लाल कॉस्ट्युम परिधान केलेला लाल कॉस्ट्युम परिधान केलेला पैलवान
प्रतीक भुसारे, गणेश चव्हाण चला आतमध्ये.
शुभम माने माळशिरस कनेरचा पैलवान आणि सूरज मुलानी माढा तालुक्यातला रुईचा पैलवान. अरे बापरे, दोन गोल घेतलेले, सलामीला कब्जा घेतलेला आहे. रेड कास्टूमने भारंदाज लावण्याचा प्रयत्न आणि भारंदाज दोन गोल. तगडी कुस्ती. ओपन गटात सोलापूर जिल्ह्याकडून प्रतिनिधित्व कोण करणार हे ठरणार आहे. आणि विसल वाजली. चालू कुस्तीचा गुणफलक चार झिरो अशी कुस्ती चालू आहे. चार झिरो. शबास, कुस्ती करा पैलवान. भव्य आणि दिव्य अशी स्पर्धा, सोलापूर जिल्हा निवड चाचणी. डॉक्टर पैलवान धवलसिंह मोहिते पाटील दादा यांच्या वाढदिवसानिमित्त या स्पर्धेचं संयोजन आणि नियोजन खरोखर रोस्तम हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामांचे पटशिष्य धवलदादा गोकुळ वस्ताद तालमीचे पैलवान. कुस्ती आणि मोहिते पाटील घराणं अतिशय जवळचं नातं. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेबांनी शहात्तरला महाराष्ट्र केसरी स्पर्धा याच अकलूजमध्ये आयोजित केली आणि त्यांची विचारधारणा दादांनी जोपासली. दोन हजार अकराला अकलूजमध्ये महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन झालं. पैलवान नरसिंग यादव पहिल्यांदा अकलूजच्या अधिवेशनमध्ये महाराष्ट्र केसरी झाले. तीन वेळा महाराष्ट्र केसरी झाले नरसिंग यादव पैलवान आज डीवायएसपी. ज्या कुस्ती खेळाला हजारो वर्षांची परंपरा आहे असा कुस्ती खेळ. शबास. आणि हो, पुन्हा कब्जा घेतलेला आहे रेड कॉस्ट्युमच्या मानेनी.
हा बोला की.
जबरदस्त कुस्ती. विसल वाजली.
हा.
दोन्ही तुल्यबळ पैलवान आहे. सूरज मुलानी महाराष्ट्र चॅम्पियन आहे त्याच्या वजन गटातला आणि थोड्या दिवसात चांगली प्रगती केलेला शुभम माने कनेरचा पैलवान माळशिरस.
हो ते.
पुण्याला प्रॅक्टिसला काका पवार तालमीकर, अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काका पवार, गोविंद काका पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करतो. तर सूरज खुडूसलाय, महादेव ठोंबरे वस्तादांचा पट्टा आहे आणि चार गोल मिळालेले रेडला.
ऑब्जेक्शन आलेलं आहे. ऑब्जेक्शन क्लिअर केलं जातंय. नियमबाह्य कुस्ती आहे, वेळेने नियमाने बांधलेली कुस्ती आहे.
काय परत चालवा नाही ना?
चार गुण आहेत आणि टेक्निकल फॉल. कुस्ती संपली आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पैलवान शुभम माने पैलवान विजय झालेला. टाळ्या करून अभिनंदन करा पैलवानचं.
शहाऐंशी किलो माती विभाग.